श्रावण महिना चालू झाला की श्रावण महिन्यामध्ये आपण प्रसादाचा शिरा बनवत असतो किंवा उपवास सोडण्यासाठी आपण पानामध्ये वाढायला सुद्धा गोडाचा पदार्थ म्हणून शिरा बनवला जातो. आज आपण एकदम मऊ लुसलुशीत असा शिरा बनवतोय. एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी तूप घेतलेले, एक वाटी साखर घेतलेली, काजू बदाम चारोळे घेतलेले, मनुके घेतलेले आणि विलायची कुटून घेतलेली. सगळ्यात पहिलं आपण जेवढं तूप घेतले तेवढं तूप आपल्याला कढईमध्ये गरम करायला घालायचं. आता हे प्रमाण कसं घ्यायचं, ज्या वाटीने तुम्ही रवा घेणार आहे त्याच वाटीने तुम्हाला साखर, तूप, दूध, पाणी याचं प्रमाण आपल्याला घ्यायचं असतं. आता जर तुम्ही एक वाटी रवा घेतला तर दोन वाट्या तुम्ही पाणी घेऊ शकता किंवा दोन वाट्या तुम्ही दूध घेऊ शकता किंवा एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध असं तुम्ही घेऊ शकता. तूप मात्र तुम्हाला जेवढा रवा घेतला आहे तेवढाच तूप तुम्हाला घ्यायचं आहे आणि साखरसुद्धा तुम्हाला जेवढा तुम्ही रवा घेतलेला आहे तेवढीच तुम्हाला साखर घ्यायची आहे. हे प्रमाण तुम्ही फक्त लक्षात ठेवलं तर तुमचा शिरा कसाही बनवला तरी खूप मऊ लुसलुशीत आणि अगदी तोंडामध्ये टाकला की पटकन विरघळेल असा होईल. तूप गरम झाल्यावर रवा घालून घेतलेला आहे. हलकासा रवा मीडियम गॅसवरती चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. काजू, बदाम, चारोळे, मनुके, विलायची पावडर सगळं घालायचं आणि ते सुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं. रव्यातच भाजून घ्यायचं पहिलं, म्हणजे रव्याबरोबर ते भाजले जातात, रव्यातच घालायचं. आता मी इथे दूध नाही घातलेलं तर मी पाणी घातलेलं आहे. दोन वाट्या, एक वाटी रव्यासाठी मी इथे दोन वाट्या पाणी घातलेले. आता तुम्ही जर सव्वा वाटी रवा घेतला तर सव्वा वाटीच्या डब्बल तुम्हाला तीन वाट्या पाणी घालायचं, असं प्रमाण तुम्ही इथे ठरवू शकता. केळ, एखादं केळ तुम्ही यामध्ये घालू शकता. रवा भाजत असतानाच केळ असं बारीक करून त्यामध्ये घालायचं आणि तुम्हाला पाणी आवडत नसेल तर दूध घालू शकता किंवा अर्ध दूध आणि अर्ध पाणी असं घालू तुम्ही शकता. हलवून घेतलं की पाच मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आणि पाच मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण पाणी जे आहे ना ते रव्याने शोषून घेतलेले आणि तरी पण रवा एकदम असा मऊ लुसलुशीत जाणवते. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे साखर. साखर पहिली घालायची नाही आहे, तर सगळ्यात शेवटी आपल्याला साखर रव्यामध्ये घालून घ्यायची आहे. म्हणजे कोणताही तुम्ही नाश्त्यासाठी जरी बनवत असाल, प्रसादासाठी जरी बनवत असाल तर अगदी याच पद्धतीने साखर सगळ्यात शेवटी घालायची आहे.
त्यानंतर ना हलवून घ्यायचा, परत पाच मिनटं झाकण ठेवायचं. पाच मिनटानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय की आपला शिरा किती छान मऊ लुसलुशीत झालेला आहे. चिवट अजिबात झालेला नाही, चिकट अजिबात झालेला नाही, असा गोळा अजिबात झालेला नाही आहे. तर असा एकदम दाणेदार सुटसुटीत वाटतोय तो, मऊ लुसलुशीत वाटतोय. काजू बदाम तुम्ही बघू शकता व्यवस्थित भाजले गेलेले आणि एकदम असा आपला शिरा बनून तयार झालेला आहे. तर तुम्ही हा प्रसादासाठी सुद्धा बनवू शकता. उपवास श्रावणी सोमवार सोडण्यासाठी पानामध्ये वाढण्यासाठी सुद्धा तुम्ही या पद्धतीने शिरा बनवू शकता अशा पद्धतीने. तर एकदम साधी सोपी मी शिऱ्याची रेसिपी दाखवली. तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा शेअर नक्की करा.